नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजय ही अंकुशवरती वाटेल ते आरोप करत असते. त्यावर अंकुश म्हणत असतो, जज साहेब, ही वाटेल ते बोलते आणि ही खोटं बोलते, तुम्ही दुसरी बाजू का समजून घेत नाहीये? त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे, तुम्हाला जेव्हा बोलण्याची संधी देईल तेव्हा तुम्ही बोला. त्यावर विजया म्हणते, आम्ही जे सत्य बोलतोय ते सगळ्यांना पटतंय आणि हीच तर खरी सत्याची ताकद आहे. त्यावर जज साहेब पुष्करला म्हणत असतात, डिफेन्स, तुम्हाला काही बोलायचं आहे का? त्यावर aboli ही पुष्करला म्हणत असते, प्लीज काहीतरी बोला तुम्ही. त्यावर पुष्कर उठतो आणि not now म्हणतो आणि खाली बसतो. aboli, अंकुश, रमा यांना काही समजत नसतं पुष्कर असा का करत आहे ते. त्यावर विजया म्हणत असते की यामध्ये खरं तर अंकुशची काही चूक नाही, हे संस्कार त्याला त्याच्या आईवडिलांपासूनच मिळालेले आहेत, त्याच्यावर संस्कारच तसे झालेले आहेत. त्याच्या वडिलांनी दोन लग्न केलेली होती. त्यावर अंकुश चिडतो आणि म्हणतो, विजया तोंडावर तू. त्यावर विजया म्हणत असते, तू आरोपी आहेस आणि मी वकील आहे, एवढं लक्षात ठेव. त्यावर अंकुश म्हणतो, हो मला माहीत आहे, तुला माझ्या आईवडिलांबद्दल बोलण्याचा काही सुद्धा अधिकार नाही, तू बाई जातीला कलंक आहेस. त्यावर विजया बोलते, ही तुझी सावत्र आई आहे ना, मग तुझ्या ह्या आईची किती लग्न झाली आहेत? त्यावर अंकुश चिडतो आणि म्हणतो, जज साहेब, हिला वैयक्तिक आयुष्यावर बोलण्याचा काहीच अधिकार नाहीये. त्यावर विजया म्हणते, मला बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, त्यामुळे मी बोलणार आणि तू तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. त्यावर जज साहेब म्हणतात, अंकुश शिंदे, तुम्ही फक्त त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि विजया, तुम्हाला त्यांच्या वडिलांबद्दल काहीही बोलण्याचा अधिकार नाहीये. त्यावर विजया म्हणत असते, सॉरी मी लॉर्ड, पण मला विचारावं लागतंय कारण ह्याचा आपल्या केसशी संबंध आहे. त्यावर विजया म्हणत असते, मग तुझ्या आईने किती लग्न केलेली आहेत? हेच तर खरं आहे की तुम्हाला एका प्रेमावरती विश्वास नाही, तुम्हाला अनेक लग्न हवे असतात. त्यावर अंकुश चिडतो आणि विजयाच्या अंगावरती धावून येतो. पोलीस हे अंकुशला आता शांत करत असतात. त्यावर अंकुश म्हणत असतो, माझ्या आईला काय बोललीस तर मारून टाकेल तुला मी इथेच. त्यावर जज साहेब वॉर्निंग देतात, हे कोर्ट आहे, तुम्ही विसरू नका. त्यावर अंकुश म्हणत असतो, जज साहेब खूप झालं, ही माझ्या आईबद्दल वाटेल ते बोलते आणि मी ऐकून घेणार नाही. त्यावर विजया म्हणू लागते की अंकुश हा खूप मोठा झाला आणि फुलवा त्याची शिकार झाली. त्यावर अंकुश म्हणत असतो, विजया तुझी लायकी नाहीये ह्या माऊलीबद्दल बोलायची. त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे, तुम्ही स्वतःवर ताबा ठेवा, तुम्ही असं कोर्टामध्ये धमकवू शकत नाही. त्यावर अंकुश म्हणत असतो, जज साहेब, माझे आई वडील माझ्यासाठी देव आहेत. आणि अंकुश म्हणू लागते, हो केलं माझ्या आईने लग्न, पण ते कुणासाठी केलं ते तुला माहीत आहे का? तिनं आमच्यासाठी लग्न केलं.
तू आई नावावर कलंक आहेस. त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे, तुम्ही एक पोलीस ऑफिसर असून कोर्टामध्ये धमक्या देत आहे आणि याची शिक्षा तुम्हाला मिळू शकते. त्यावर विजया म्हणते, जज साहेब, मला अजिबात राग आला नाही. अंकुश शिंदे, तुम्हाला एक विचारते, तुमच्या आईवर तुमचा खूप विश्वास आहे ना? त्यावर अंकुश म्हणतो, हो, खूप, स्वतःपेक्षाही जास्त. त्यावर विजया म्हणू लागते की मग तुमची आई जे बोलेल तेच तुम्ही सत्य धराल ना? त्यावर अंकुश म्हणत असतो, हो. त्यावर विजया म्हणते की जज साहेब, मी एका मिनिटामध्ये ही केस सॉल्व्ह करू शकते. अंकुश आणि फुलवाला त्या दिवशी अजून एका व्यक्तीने पाहिलं होतं, ती म्हणजे अंकुशची आई रमा शिंदे. तेवढ्यात जज साहेब रमा शिंदेला साक्ष देण्यासाठी बोलवून घेतात. विजया त्यावर म्हणते, ह्यांनी त्या रात्री ह्या दोघांना एकत्र पाहिलं होतं. विजया म्हणते, बोला. त्यावर रमा म्हणते, नाही, मी त्या दोघांना एकत्र पाहिलंच नाही. विजया म्हणते, तुम्ही खोटं बोलताय. त्यावर रमा म्हणते, मी का खोटं बोलू? त्यावर जज म्हणतात की तुम्ही असं साक्षीदाराला जबरदस्ती करून बोलायला लावू शकत नाही. विजया म्हणते, हो, हे खरं आहे, पण यांनी मला स्वतः सांगितलं होतं त्या रात्री अंकुश आणि फुलवा एकत्र होते. एवढंच नाही, ह्या माझ्या ऑफिसमध्ये आल्या तेव्हा पण बोलल्या होत्या. फुलवा ही रिक्षामध्ये बसायला तयार नव्हती, तरीही अंकुशने तिला जबरदस्ती करून रिक्षामध्ये बसवलं. अंकुश हा खूप चिडला होता, त्याने तिला मारहाणही केली. रमा म्हणते, हे खोटं आहे, मी असं काही बोललेच नव्हते, मी फक्त बोलले होते की मी त्यांना बघितलं, असं म्हणून रमा आता अडकते. विजया म्हणते, मला हेच सांगायचं आहे की त्यांनी त्या दोघांना पाहिलं होतं. आता खोटं बोलू नका, खरं काय आहे ते सांगा. आता रमाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर अंकुशला धक्का बसतो. रमाने मला आणि फुलवाला एकत्र कधी पाहिलं? मी तर तिकडे गेलोच नव्हतो. आता जज म्हणतात, काही खरं आहे ते सगळं सांगा. रमा म्हणते, मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, मैत्रिणीच्या सुनेची डिलिव्हरी करून मी घरी येत होते, त्यावेळेला मी पाहिलं अंकुश आणि फुलवा दोघे जण एकत्र आहेत. म्हणजे मी अंकुशचा चेहरा नाही पाहिला, त्याला पाठमोरं पाहिलं बाजारात. असं म्हटल्यावरती विजया म्हणते, माझा पॉइंट प्रूव्ह झालेला आहे की हे दोघं त्या रात्री एकत्र होते. अंकुश म्हणतो, त्या रात्री मी बाजारातच गेलो नव्हतो. त्यावर विजया म्हणते, हे बघ, तुझ्या आईनं स्वतः साक्ष दिलेला आहे आणि तू म्हणलास ना तुझ्या आईवरती तुझा विश्वास आहे म्हणून. आता मात्र अंकुशला बोलायला काही चान्सच नसतो. तरी डिफेन्स वकील जे आहेत त्यांनी त्यांची बाजू सिद्ध करावी. त्यावर पुष्कर उठतो आणि म्हणतो, जज साहेब, मला काही बोलायचंच नाहीये. असं म्हणून पुष्कर आता खाली बसतो. अंकुशला या गोष्टीचा खूप राग येत असतो. त्यावर जज म्हणतात की 15 मिनिटाचा तुम्हाला कोर्टामध्ये ब्रेक मिळतोय. 15 मिनिटांनंतर कोर्ट पुन्हा एकदा आपण चालू करूया.
इकडे
aboli आणि रमा दोघी बाहेर येतात आणि रमा अबोलीला सांगत असते, हे सगळं माझ्यामुळे घडलेलं आहे, माझ्यामुळे अंकुशवरती ही वेळ आली, मला खरंच काही कळलं नाही, मी तिथे काय बोलू आणि काय नको, मला खरंच खूप गिल्ट वाटत आहे. aboli म्हणते, आई, असं तुम्ही वाटून घेऊ नका बरं, तुम्ही आधी शांत व्हा. तितक्यात तिथे अंकुश येतो. रमा म्हणते, अंकुश, माफ कर मला. त्यावर अंकुश म्हणत असतो, रमा पण तू मला कधी बघितलंस? याच्यावरती रमा म्हणते, अरे मी तुला पाठमोर बघितलं, मी तुझा चेहरा नव्हता बघितला, पण फुलवाला बघितली होती रिक्षामध्ये बसताना, तुझ्यासारखाच माणूस होता, पण माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ कर. याच्यावरती अंकुश म्हणतो, रमा तू शांत हो. त्यावर aboli म्हणत असते, आई तुम्ही घरी जा, आम्ही इथे काय घडेल ते तुम्हाला कळवत जाऊ. असं म्हटल्यावरती रमा ही घरी जायला तयार होते आणि पुन्हा एकदा कोर्ट चालू होतं. त्यावर अंकुश म्हणत असतो, ते पुष्कर वकील काहीच बोलत नाहीत, ते का शांत बसलेले आहेत? त्यावर aboli म्हणते, मी त्यांना कॉल करते आणि त्यांना विचारते. aboli ही पुष्करला कॉल लावते आणि पुष्कर कुठेतरी बाहेर गेलेला असतो, तो येतो. aboli म्हणते, तुमचं चाललंय काय, तुम्ही कोर्टामध्ये डिफेन्स का करत नाही? त्यावर पुष्कर म्हणतो, हे बघा मला असं काही करायला आवडत नाही, मी पूर्णपणे स्टडी केलेला आहे आणि आता तुम्ही बघा कोर्टामध्ये मी कसं सादर करतो ते. आता ह्या कोर्टाची केस ही आपल्याच बाजूने लागेल. त्यावर aboli म्हणते, लवकरात लवकर तुम्ही काहीतरी करा. पुष्कर म्हणतो, तुम्हाला रेकॉर्ड माझं माहीत आहे ना, असं म्हणून तो ती वेळ मारून नेतो आणि तिथून निघून जातो. इकडे आता विजया सांगते, तुमच्या आईचा काहीतरी गैरसमज झाला होता. मग गैरसमज झाला होता तर त्या रात्री तुम्ही कुठे होता? त्यावेळेला अंकुश म्हणत असतो, त्या रात्रीचं मला काहीच आठवत नाहीये. विजया म्हणते, काल काय घडलं ते आठवतंय का? मग तुम्हाला त्या रात्रीचंच का आठवत नाहीये? अंकुश म्हणतो, त्या रात्री मी बेशुद्ध होतो. हे वाक्य पूर्ण होताच विजया म्हणते, एवढी प्यायची कशाला, वाईन शॉपमध्ये फुकट भेटते म्हणून प्यायची का? अंकुश म्हणतो, मी पित नाही. त्यावर विजया म्हणते, माझा हा पॉइंट सिद्ध करायला पण मी एक साक्षीदार बोलवणार आहे. आणि ती चाळीतल्या एका मुलाला पुन्हा साक्षीदार म्हणून उभा करते. त्यावर विजया म्हणते, त्या दिवशी काय चाळीमध्ये प्रकार घडला होता तो सांग. त्यावर राहुल सांगू लागतो, त्या रात्री अंकुश दादा पिऊन आला होता आणि तो चाळीमध्ये बाहेर बसून रमा वहिनीला सोनिया सोनिया असं म्हणत होता. आता मात्र ही घटना खरोखर घडलेली असते आणि ती सर्व घटना ही अंकुशला आठवत असते. विजया म्हणते, मला हे प्रूव्ह करण्यासाठी aboliला विटनेस बॉक्समध्ये बोलवायला लागेल. aboliला विटनेस बॉक्समध्ये बोलून विजया म्हणते, बोला, आत्ता ज्या मुलाने साक्ष दिली ते खरं आहे का? त्यावर aboli म्हणते, हो, कारण प्रत्यक्षामध्ये तसं घडलेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता कोर्टामध्ये सगळे पुरावे हे अंकुशच्या विरोधामध्ये असतात आणि आता कोर्टामध्ये एक चमत्कार घडणार असतो. जज साहेब हे अंकुशला शिक्षा सुनावत असतात, कारण विजयची कारवाई पूर्ण झालेली असते. ही शिक्षा सुनावत असतानाच तिथे अजिंक्यची एंट्री झालेली असते. हा अजिंक्य दुसरा तिसरा कोणी नसून विजयाचा सावत्र भाऊ असतो आणि राघूची केस ही त्याने विजयाविरुद्ध लढून 6 महिन्यासाठी बॅन केलेलं असतं. अजिंक्य हा किती चांगला वकील आहे हे समजल्यामुळे विजय आता घाबरते. आता अजिंक्य कशी केस लढणार हे सगळंच रंजककारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.